नमस्कार. आज हा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारण असं की आज मी आमच्या गावी आलेले आहे. आमच्या गावाला आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याचे झाडं लावलेले आहे आणि साधारणतः 5 ते 7 वर्षांनंतर आमच्या आंब्याच्या झाडांना पहिला आंब्याचा बहर आलेला आहे आणि मला तो तुमच्याबरोबर शेअर करावासा वाटत आहे. तर चला बघूया आमच्या आंब्याच्या झाडांना कशा प्रकारे छान छानपैकी कैरे आलेले आहेत. या प्रकारची झाडं आहेत. साधारणतः 7 ते 8 आंब्याची झाडं आम्ही लावलेली आहेत आणि हे बघा, अगदी छानपैकी कैऱ्या याला आलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आहे. गार्डनची स्वच्छता आम्ही आता करून घेतली आहे. झाड बांधताय का ते वरती? थोडं वरती टाकून. हे बघा, इथे अगदी छानपैकी आंबा आलेला आहे. किती सुंदर अशी कैरी आलेली आहे आंब्याची. आणि खरं सांगू का, पहिला जेव्हा बहर येतो ना झाडांना तेव्हा खूप सुंदर वाटतं, अगदी छान वाटतं. आणि ते मागच्या साईडला पण आंब्या झाडांच्या, आमच्या दाराच्या मागच्या साईडला सुद्धा आम्ही आमच्या घराच्या मागच्या साईडला सुद्धा आंब्याची झाडं आम्ही लावलेली आहेत. तर चला तुम्हाला दाखवते आम्ही कशा प्रकारे सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. हे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे. मी ॲक्च्युली एका ब्लॉगमध्ये, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये आमच्या झाडांची माहिती तुम्हाला दिलेली आहे. सीताफळाची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, काही भाज्या पण आम्ही लावलेल्या आहेत. आणि हे बघा, या आंब्याला सर्वात जास्त कैऱ्या आलेल्या आहेत. किती सुंदर, किती साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत. आणि हा आमचा आता पहिला वहिला ब्लॉक आहे, पहिला वहिला कैऱ्या आहेत. हे बघा, आता आम्ही हे पहिलं फळ जे आहे ते मी आता तोडून पहिले देवाला वाहणार आहे आमच्या. तर खूप साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत आणि पाहून अतिशय आनंद, खूप साऱ्या कैऱ्या आहेत. हे कोणतं आहे? केसर आहे ना? अच्छा, हे केसरचं आहे. असे 2-3 प्रकार पुढच्या प्लॉटमध्ये जे आहेत ते सर्व कलमी आंबे आहेत. हे बघा, इथेही मोठा घड आलेला आहे कैऱ्यांचा. ते सुंदर असे आलेले आहेत, खूप सुंदर वाटतो आहे तो. या साईडला पण आहेत, बऱ्याच आलेल्या आहेत. हे पहिला आंबा असल्यामुळे मी आता हा पहिले देवाला वाहणार आहे. तर मी सुरुवातीला आज आमच्या आंब्याचा पहिला जो आंबा आहे तो मी आता हा तोडणार आहे आणि छानपैकी देवाला याची पूजा करणार आहे. कारण आपल्या याच्यामध्ये म्हटलं जातं की पहिलं कोणतंही फळ असेल तर ते देवाला वाहावं, असं आम्ही तरी मानतो. चला आता छानपैकी आता मी आमच्या देवाला वाहणार आहे. ते छान वाटतं मला आंबा घेतल्यानंतर. हां, छानपैकी आता या फळाची मी पहिले पूजा करणार आहे. सुंदर असं. आणि हे आमच्या झाडाचं पहिलं पहिलं फळ. अगदी छानपैकी आता मी हा सुरुवातीला देवाला वाहिलेला आहे आणि सुंदर असं मी तर अशा प्रकारे आमचा आंबा पहिलं पहिलं फळ मी देवाला वाहिलेला आहे.